Hi hello friends, Lord Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद विशेष चरणी प्रार्थना. आजची रेसिपी पुदिना चटणी. लागणार साहित्य: 2 एका लिंबूचा आपला रस टाकायचा आहे. त्याच्यामध्ये आपण साई टाकायची. 2 चमचे साई आपण टाकू आता, दुधाची साई चमचा टाकू शकते मी, 1 चमचा टाकते आणि अजून परत एक टाकते. आणि लागणार आहे हे कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण, पुदिना. मी आता मिक्सरमध्ये हे त्याचमध्ये आपण अद्रक टाकू आणि कोथिंबीर आणि सगळं लसूण मिरच्या. त्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकले. आता मी तुम्हाला खोलून दाखवते. बघा आपली पुदिना चटणी. आता आपण वाटीत काढू. ब्रेड सँडविच सगळं सगळं तुम्ही खाऊ शकता. भजी संग, पाववाड्या संग मस्त आपली पुदिना चटणी. काळ मीठ पण टाकू शकता. मी बारीक मीठ टाकते त्याच्यामध्ये. आवडीनुसार मीठ टाका तुम्ही. तुमच्या साहाय्याने आपण हे करून बघा आपली पुदिना चटणी मस्त झालेली. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.